SANGLI महानगरपालिकेतील सहाशे तीस मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा औद्योगिक न्यायालयाचा निर्णय. महापालिका आवारात कर्मचाऱ्यांनी गुलाल उधळत केला जल्लोष. SANGLI, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या सहाशे तीस मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय SANGLI जिल्हा औद्योगिक न्यायालयाने दिला आहे. या निकालानंतर महापालिका कर्मचाऱ्यांनी महापालिकेसमोर जल्लोष करीत आनंद उत्सव साजरा केला आहे. महापालिका कामगार युनियनकडून दोन हजार सोळामध्ये दाखल झालेल्या दाव्यावर आज जिल्हा औद्योगिक न्यायालयाने हा निकाल दिला आहे. दोन हजार सोळा साली महापालिका कामगार युनियनकडून अध्यक्ष तानाजी पाटील, सचिव विजय तांबडे, सहसचिव दिलीप शिंदे यांनी औद्योगिक न्यायालयात दावा दाखल केला होता आणि या दाव्यावर साडेआठ वर्ष कामकाज सुरू होतं. आज अखेर औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश डी एम पाटील यांनी यावर निकाल देत दाखल सहाशे तीस मानधन कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा महत्त्वपूर्ण निकाल दिला. या निकालात दाखल दा तारखेपासून सर्व कामगारांना लाभ देण्याचं नमूद केलं असून नऊ मे दोन हजार पंचवीसपासून या सर्व कर्मचाऱ्यांना याचा लाभ देण्यात यावा असंही या निकालात म्हटलं असल्याचं कामगार नेते विजय तांबडे यांनी म्हटलंय. आणि या कामी अभय पोळ, जयश्री भावळ, असलम महाद, नौशाद जमात, रणजित केंचे, अण्णासाहेब मगदूम, राजू धोत्रे, रावसाहेब चव्हाण आणि अन्य कर्मचारी यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि या निकालाबाबत लवकरच आयुक्त सत्यम गांधी भेट घेऊन अंमलबजावणी करण्याबाबत विनंती करणार असल्याचं विजय तांबडे यांनी स्पष्ट केलंय.
आजचा हा निकाल आहे हा अभूतपूर्व निकाल आहे, ऐतिहासिक निकाल म्हणणं याला वावगं ठरणार नाही, कारण महापालिकेमध्ये जे टेम्पररी कर्मचारी आहेत त्यांचा लढा सुरू आहे. पहिल्यांदा रोजंदारी कर्मचाऱ्यांचा लढा झाला परमन्सीसाठी, बदलीवाल्यांचा सुरू आहे, मानधनवाल्यांचा सुद्धा सुरू होता. मानधनवाल्यांच्या परमन्सीसाठी केसेस कोर्टामध्ये दाखल केलेल्या, दोन हजार पंधरा साली केस दाखल केलेली, त्याचा हा निकाल काल डिक्टेशन पूर्ण झालं आणि काल संध्याकाळी कोर्टाने आपला निकाल पब्लिश केलेला आहे. नाही, दोन हजार सोळा सॉरी दो एकोणनव्वद दोन हजार सोळा साली आमचा लढा सुरू झाला, केसचा नंबर आहे तो. तर त्यामध्ये कोर्टाने पूर्णपणे पस्तीस पानाचा निकाल आहे. जवळजवळ त्यामध्ये आम्ही साडेतीनशे ते चारशे ॲफिडेविट दाखल की ज्या दिवशी आम्ही केस फाईल केली म्हणजे तीन अकरा दोन हजार सोळा पासून सदर कर्मचाऱ्यांना परमन्सी दिलेली आहे आणि त्याचे जे बेनिफिट्स आहेत, परमन्सीचे जे बेनिफिट्स ॲक्च्युली आहेत ते जी कोर्टाच्या केसचा निकाल ज्या तारखेला लागला म्हणजे नऊ पाच दोन हजार पंधरा त्या दिवसापासून सगळे इफेक्ट बॅक इफेक्ट देण्यात यावेत असा कोर्टाने निकाल दिलेला आहे.
किती कर्मचारी याचा लाभ घेऊ शकणार आहेत आणि
याचा कर्मचारी सहाशे तीस कर्मचाऱ्यांचा लाभ होणार आहे.
कधीपासून हे लागू होईल किंवा काय व्हॅलिडिटी आहे?
आता हा जो निकाल आहे आता झालेला आहे. आता त्याची सर्टिफाईड कॉपीज घेऊन आम्ही माननीय आयुक्त साहेबांना त्याची सर्टिफाईड कॉपीज देऊन त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही ताबडतोबीने ह्या निकालाची अंमलबजावणी करावी.
आणि त्यानंतर मग पुढील दिशा सं- संघटनेचे कार्यकारिणी ठरवून पुढे कार्यकर आखला जाईल, पुढे काय करायचं.
तर उर्वरित जे
आता अजून सुद्धा बदली कर्मचाऱ्यांचा लढा आहेच, त्यांची सुद्धा ऑर्डर डिक्टेट झालेली आहे, ती अजून व्यवस्थित पब्लिश झालेली म्हणजे मी वाचलेली नाही आहे. त्यामध्ये सुद्धा कारण त्यांची सुद्धा परमन्सीची दावा आम्ही दाखल केलेला, त्यामध्ये सुद्धा नीट वाचन करून त्यांच्यासाठी सुद्धा पुढचा लढा किंवा पुढील कायदेशीर कारवाई लढाई लढली जाईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.